अगो बाई, मग इथं मी आले होते, मलाच दिसला बाई. आणि आता पाच मिनिटात
दर्शन देतो.
दारा मागे.
हा, समोर दिसला दिसला समोरच आहे.
video काढा तुम्ही.
हा, नाग आहे, नाग आहे, बरोबर आहे.
अगो बाई, मग इथं मी आले होते, मलाच दिसला बाई. आणि आता पाच मिनिटात
दर्शन देतो.
अरे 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 अरे.
ती दामन पण आईलाच दिसली होती.
आईलाच साप दिसतात काय सगळे? हम्म?
आईच फिरतात म्हणजे आहे का
तर जय शिवराय मित्रांनो, हे काय आपलं टॉयलेट आहे का?
नाही?
मग घराचा दरवाजा आहे का?
घर आहे आमचं.
अच्छा, तर घराचा हा दरवाजा आहे आणि दरवाजामध्ये हा एक भारतीय नाग जातीच्या सापाचं चांगलं हे महिनाभराचं पिल्लू असेल बघा.
त्यांनी आणलं असेल काहीतरी.
तर महिनाभराचं वाढलेलं आहे चांगलं, पण विषारीच आहे. नाग फणा काढतो आणि सगळ्यांनाच माहिती आहे नाग असा सुंदर फणा काढतो, ते बाकीचा इतर साप तो नाही काढू शकत. त्याला रेस्क्यू करून घेऊ आपण. जरा ॲग्रेसिव्ह आहे हे, चिडके स्वभावाचे. पिशवी आहे माझ्याकडे, पण ही झाली ओली, विजली. ह्याच्यात त्याला पॅक केला तर त्याला श्वास नाही घेता येणार, त्याच्यामुळे ताईंकडून मी डब्बा मागवलाय. ही ओली झाली, गाडी ओली झाली रात्री पावसामुळं, त्याच्यामुळे बॅग भिजली. हा विषारी जातीचा साप आहे आणि इकडून बघू शकता हा असा लांब सड मोठा गॅप आहे. तर तिकडून आला असेल ताई, त्या गेटमधून तो आला इकडून कडेकडेने कडेकडेने बरोबर भिंतीच्या इथे सरळ आला.
फडा काढूनच होता आवाज आहे.
आपल्याकडे त्याला लपायला जागा नाहीये, त्यामुळे तो थांबला.
ऐक ना, त्याने काय केलं, फडा काढूनच इथं बसला होता.
हा
बाई म्हणलं, बाई ओरडले मोठे, ती म्हणलं बघ साप साप, म्हणलं नाग आहे.
<laughs>
आणि मला विचारा बघ, मीच पडलेलं आहे, मला पळता पण येईना.
हा नाही नाही, एवढं पण नाही घाबरायचं, पाय पडल्याशिवाय नाही चावत साप तसा. घाबरत सगळं, अचानक साप पाहिला आम्ही घाबरतो, असं नाहीये. तर मी आता आहे मित्रांनो विमाननगर एरिया, म्हणजे माझ्या लेफ्ट साईडला जर तुम्ही बघितलं ना तर एअरपोर्ट आहे, पुण्याचं जे एअरपोर्ट आहे ना ते आहे लोहगाव एरियाचं. हा आजूबाजूचा परिसर आहे. इथे हा नाग सापाचा आपल्याला बच्चा रेस्क्यू झाला. चला पॅक करून घेते त्याला. चला इकडे. हो, पिशवी ओली आहे म्हणून डब्बा घेतलाय आपण ताईंकडून. चला,
मला गरम लागते
दरवाजाचा सपोर्ट भेटलाय त्याला.
बघ, मोबाईल गरम लागला. मी काय ती म्हणते एवढं साप चावायला लागला.
बाई लागलं ना बावड असं काय करतो.
गेट लागतं ना हे?
लागतं लागतं.
असंच बसला होता ना आधी?
हा.
हे असं तुम्हाला वाटेल तुम्ही बरणी ठेवली तुमच्याकडून पॅक होईल, पण होत नाही दरवेळेस, बाईट पण होऊ शकतो. त्याच्यामुळं प्रत्येक साप एकसारखा नसतो. तर तुम्ही असा माझ्या पद्धतीने व्हिडिओमध्ये बघून पकडण्याचा प्रयत्न करू नका, ही मी तुम्हाला विनंती करेल.
हम्म, इंडियनच आपला. आम्हाला लय आम्हाला लय दर्शन होतं बाबा, तुम्हाला इथं राहायला बोलावलं पाहिजे.
विषारी होता का ते?
हो, नाग म्हणला की विषारी.
आम्ही शंकरावानी बाबा, आता मस्त वाटतंय आम्हाला.
नाग, घोणस, मण्यार, फुरसे हे साप विषारी आहे.
पण ते शंकरावाने आपल्याला ते प्रार्थना करायची हे तर पाहिजे आपल्याला ताकद.
हे बघा लागतंय का?
<laughs>